करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपण दिवस रात्र विचारच करत असतो, परंतु विचार हे सकारात्मक सुद्धा येत असतात, नकारात्मक सुद्धा येत असतात. परंतु कोणते विचार प्रत्यक्षपणे आपल्याला वाचवण्यासाठी मदत करत असतात. बघा, काही विचार संपूर्णपणे आपल्याला बुडवण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणजेच काय, इतकं त्या विचारांमध्ये आपला देह गुंतलेला असतो ना की संपूर्णपणे त्या विचारांशी बघा एकरूप होतो. मग असे कोणते विचार सकारात्मक आहेत, कोणते विचार नकारात्मक आहेत, पाहावे आपणासी आपण. कारण बघा, ज्यावेळी ऑक्सिजन असो किंवा माणसाचे विचार एकदा का कमी झाले ना की धोका हा वाढतोच. आपण श्वास घेतो, श्वास घेण्यासाठी ऑक्सिजन पुरेसा आहे की नाही? नक्कीच. परंतु श्वास घेताना आपण श्वास घेतो का? नाही आहे. अंतरीचा अंतरात्मा प्रत्यक्षपणे श्वास घेत आहे, जो आपल्या हृदयामध्ये वास्तव्याला आहे. तो जर निघून गेला, बघा आपला देह श्वास घेईल का? नाही घेणार. मग धोक्याची पातळी केव्हा? जेव्हा आपल्याला बघा श्वास घेण्यामध्ये अडचण येते, दम लागतो. धावल्यानंतर बघा प्रत्यक्षपणे आपण चालत असताना काही वेळा आपला देह थकलेला असतो, श्वास घेण्यासाठी थांबलेला असतो. मग अशा वेळेला मनुष्याचे विचार बघा, पाहण्याचा दृष्टिकोन काय आहे, कोणत्या विचारांमध्ये अडकलेला आहे की मला नव्वद मीटर धावायचं आहे. बघा, असं आपण एक किलोमीटर मला अंतर गाठायचं आहे, त्यासाठी आपण विचारामध्ये असतो की तिथपर्यंत मला पोहोचायचं आहे. आपण ऑक्सिजनचा विचार करतो का? मला एवढं ऑक्सिजन लागेल तेव्हाच मी तिथपर्यंत पोहोचेल? नाही आहे. ते धावत असताना सुद्धा आपण ऑक्सिजन घेत असतो, कार्बन डायऑक्साईड सोडत असतो, बरोबर की नाही? म्हणजे आपली बघा पातळी खाली झाली की धोका वाढतो. आपला देह आजारी असेल तेव्हा बघा आपल्याला जाणवतं की बाबा ऑक्सिजन कमी आहे, ठोके कमी पडतायत, बरोबर की नाही? धोका वाढलेला आहे, परिस्थिती आहे. समर्थ म्हणाले परिस्थिती येणारच.
कारण समर्थ म्हणाले, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूच शोधून पाय. शोधलं पाहिजे. कोणते विचार आपल्या अंतरी पेरता आले पाहिजे. जे पेरलेले आहे तेच उगवणार आहे. म्हणून गरजेपेक्षा जास्त गोष्टींची हवा असणाऱ्यांना बघा प्रत्यक्षात कधीच कोणत्याही गोष्टीचा आनंद मदमुरांपणे लुटता येत नाही. आता प्रत्येकाच्या जीवनामध्ये आनंद आहे का हो? गरज आहे त्या गोष्टींची. जर आपल्याला बघा आपल्याला ती गोष्ट मिळाली नाही, काय साध्य केलं, काय सिद्ध केलं, बरोबर की नाही? असं होता कामा नये. आपल्या डोक्यामध्ये चांगले विचारसुद्धा येतात, वाईट विचारसुद्धा येतात, परंतु कोणते विचार आपल्या पिंडामध्ये, देहामध्ये बघा पेरता आले पाहिजे. जसं रस्त्याभोवती इकडे तिकडे जर पाहायला गेलो, अनेक प्रकारची झाडं, अनेक प्रकारचे बघा वृक्ष आपल्याला पाहायला मिळतात, परंतु कोणती झाडं औषधी आहेत, कोणती उपयोगी आहेत हे पाहणं गरजेचं आहे. आपण न लावताच बघा प्रत्यक्षपणे ती झाडं उगवलेली आपल्याला पाहायला मिळतात, परंतु त्याचा वापर आपल्याला होत नाही. परंतु विचार जर केला, सुख म्हणजे नेमकं काय? आपण विचार करतो ना, माझ्या आयुष्यात, माझ्या जीवनामध्ये कोणाला आजारी बघा कोणाला त्रास होणार नाही, जी आपल्याला गरज आहे, माझ्या आयुष्यात मला पैसा पुरेसा, म्हणजे एवढ्या गोष्टी आपण ठरवून ठेवतो. घरामध्ये कोणाला आजार पण देऊ नको, सुखी संसारासाठी मला पैसा दे, हेच आपण मागणं करत असतो. परंतु याला सुख म्हणतात का? नाही. जीवनाचं खरं सुख काय, महत्त्व काय, जीवनाचं खरं सुख कशात आहे? खरा सुख हे आनंदामध्ये, समाधानी आहे. जेवढं आहे त्यामध्ये समाधानी असणं गरजेचं आहे, बरोबर की नाही? आपल्याला एखाद्या वेळी आजार झाला, तो आजार आपण बघा काही वेळेला गोळ्या औषधं न घेता सुद्धा आपण बरा होऊ शकतो. मग आपण विचार करतो, अरे हा कुठे वैद्यांकडे, डॉक्टरांकडे गेलाच नाही तरीसुद्धा हा बरा झाला, इतका भयंकर आजार होता तरीसुद्धा बघा ठीक झाला. विचार उत्तमाचे होते, बरोबर की नाही? म्हणजे विचाराने सुद्धा प्रत्यक्षात आजार पण दूर होऊ शकतो. मग चांगले विचार असणं गरजेचं आहे ना. बहात्तर रोगांवर एकमात्र औषध ते म्हणजे श्रवण. श्रवण जर उत्तमाचं आपण केलं ना तर सगळे रोग नाहीसे होतील.
म्हणून विषय किती वाढवायचा, कुठे थांबवायचा, कुठे दुर्लक्ष करायचं हे ज्याला जमतं ना तो जगातील कुठल्याही परिस्थितीवर मात करू शकतो. आता एखादी बघा, आपल्या शेजारी लोकं असतात ना, नातेवाईक असतातच, परंतु आपण काय विचार करतो, अरे छोट्याशा गोष्टीसाठी आपण तो विषय वाढवला, त्याचं उत्तर तर लहानच होतं, परंतु आता थांबलं पाहिजे ना. परंतु आपण काय करत असतो, तो मुद्दा धरून ठेवत असतो. मग विचार कोणते डोक्यामध्ये येतात की मला ही व्यक्ती अशी का बोलली, परंतु तो विषय संपलेला आहे. परंतु आता दुर्लक्ष आपल्याला करायला पाहिजे, ते जमत नाही ना, ते जमलं पाहिजे. जगातली खरी परिस्थिती बघा कुठलीही असो, त्यावर आपल्याला मात करता आली पाहिजे. ज्याच्याजवळ पैसा आहे तो आयुष्याच्या परीक्षेत जिंकूनसुद्धा हरत असतो. आता त्याच्याजवळ बघा प्रत्यक्षात पैसा आहे, पैसा असला की आपल्या आपल्या अभ्यासाकडे, आपल्या परिवाराकडे दुर्लक्ष होत असतं. आपण विचार करतो, अरे माझ्याजवळ खूप पैसा आहे, मला कशाची आता कमतरता नाही आहे, नाही शिकलो तरी चालेल. परंतु ज्ञान असणं आवश्यक आहे ना. पैसा आज आहे तर उद्या नाही आहे. प्रत्येकाचे दिवस बदलत असतात. विचार हे उत्तमाचे असले पाहिजे. कोणत्या विषयामध्ये जर अडकला ना, असलेले पैसेसुद्धा केव्हा निघून जातील ना कळणारसुद्धा नाही. मग आपल्याला कोण आणि कसे विचार बघा प्रत्यक्षपणे डोक्यामध्ये येऊन वाचवत असतात. जर आपल्याकडे खूप सारा पैसा आहे, पण आपला पैसा जर आजारपणात जात असेल, आपला पैसा जर बघा लोभासाठी बघा प्रत्यक्षपणे हवेपोटी पैसा जात असेल, तो उपयोगीचा नाही आहे. म्हणून समर्थांनी उत्तमाचा बोध आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे ना. आयुष्याची खरी परीक्षा आहे, त्यासाठी विचारसुद्धा उत्तमाचे असणं गरजेचं आहे. अश्रू कितीही प्रामाणिक जरी असले ना तरी भूतकाळ परत आणत नाही. दिवस हो राहिल्या तर फक्त आठवणीच. डोळ्यांनी प्रत्यक्षपणे आपण पाहत आलेलो आहोत.
आपण लहानपणापासून आत्तापर्यंत जेवढं काही बघा प्रत्यक्षपणे आपण पाहिलेलं आहे, त्याच दृष्टीने आता जर पाहायला गेलो आपलं बालपण पुन्हा नाही आणू शकत. बदल घ बदल जो आहे तो आपल्याला घडवायचा आहे. म्हणजे काय, समर्थ म्हणाले भविष्याची चिंता करत बसू नकोस. वर्तमान काळ जो आहे ना, तू आता जो जीवन जगत आहेस ना, तो उत्तमतेने जग. निश्चितच बदल झाल्याशिवाय राहणार नाही. कारण स्वतःचं मन आपल्याला बदलता आलं पाहिजे. दुसऱ्यांचं मन बदलायला जाऊ नका. हे विचार आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. लोकांना आपण सांगण्यापेक्षा प्रथम आपण स्वतःहून ते बदल आणणं गरजेचं आहे. कारण घरातून बाहेर जाताना आपण बघा चतुरपणाने, हुशारीने आपण गेलो पाहिजे. कारण घरी जाताना प्रत्यक्षात आपण विचार करत जातो, आपल्याला उशीर झाला की घरी मला आई ओरडेल, बाबा ओरडतील, का उशीर झाला, कुठे गेला होतास. मग त्या प्रश्नांचा आपण काय करत असतो बघा, घरी येताना विचार करत बसतो, काय सांगू, बरोबर की नाही. मग ज्यावेळी आपण जातो ना त्यावेळी हुशारीने जायचं, चतुराने जायचं, जे आहे ते सत्यपणाने सांगायचं. परंतु आपण सत्यपणा टिकवत नाही. सत्यपणा आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे, बरोबर की नाही. परिस्थिती कधीच समस्या बनत नाही. समस्या तेव्हाच बनते जेव्हा आपल्याला परिस्थिती हा येत नाही. परिस्थिती प्रत्येकासमोर येत असते हो, फक्त मनुष्य देहालाच आहे का? नाही आहे. पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करी ती समर्थ. चौऱ्याऐंशी लक्ष योनी बघा प्रत्यक्षपणे जीवजंतू किडे त्यांनासुद्धा परिस्थिती आहे ना. आता विचार करा, एखाद्या पक्षाचं घर आहे आणि जोराचा पाऊस आला आणि ते ज्या झाडावर होतं ते झाड बघा प्रत्यक्षपणे हवेने खाली पडलं आणि त्या झाडावर घरटी होती बघा. पण आता त्या पक्षाच्या पिल्लांना बघा प्रत्यक्ष ते घरट्यामध्ये निवारा म्हणून राहिलं होते ना, परंतु तेच पडलं. आता त्यांच्यावर परिस्थिती आली की नाही, त्यांच्यासारखं आपण घर बांधू शकतो का? नाही आहे.
प्रत्येकाला परिस्थितीसमोर जावं लाग जावं लागतं, परंतु परिस्थिती आपल्या हाताबाहेर जाता कामा नये. जरी आपल्यावर संकट कोसळलं तरी विचार हे उत्तमाचे असणं गरजेचं आहे. आता माझ्यावर ही वेळ आलेली आहे, पुन्हा येणार नाही, यासाठी आपण आतापासून प्रयत्न केले पाहिजे. असे विचार आपल्या डोक्यामध्ये आले पाहिजे. परंतु आपण काय विचार करतो, अरे लोकं जीवन जगतायत ना, तसंच आपण आयुष आरामात जीवन जगायचं. परंतु नाही हो, प्रत्येकाचे दिवस प्रत्येकाचे वेगवेगळे असतात. त्याच्या जीवनात मर्सडीज आली, परंतु आपल्या जीवनात मर्सडीज केव्हा येईल याचा विचार फक्त कागदावर नाही, त्या प्रत्यक्षात कृतीतून करायला हवा. आपण दिवास्वप्न प्रत्यक्षपणे कागदावर लिहित असतो. सकाळी काय करायचं, कुठे करायचं, कसं करायचं, मॅनेज कसं करायचं, वेळ कुठे जास्त द्यायचा. परंतु नाही, ते विचार आपल्या डोक्यामध्ये न येता प्रत्यक्ष कृतीमध्ये जेव्हा उतरेल ना, तेव्हाच तो खरा आनंदाचा दिवस आपल्याला पाहायला मिळेल. म्हणून खरा आनंदाचा दिवस जर आपल्याला पाहायचा असेल ना, तर डोक्यामध्ये वाईट विचार न येता, समर्थ म्हणाले चांगले विचार, नकारात्मक विचार न येता सकारात्मक विचार येणं गरजेचं आहे. कुठल्याही गोष्टीमध्ये जेव्हा नकारात्मक विचार येतात ना, तेव्हा आपण शंभर टक्क्यांपैकी नव्वद टक्के काम हे बघा काम अर्धवट सोडून जातो. असं होता कामा नये. पूर्णतेने, पूर्ण क्षमतेने आपण तिथे उभं राहिलं पाहिजे. समर्थ म्हणाले कितीही प्रसंग येऊ दे, संकट येऊ दे, होणार ते होई नका, जाणार ते जाई नका, किती येऊ दे, आपला देह काय कमी नाही आहे. या भूतलावर सुद्धा बघा प्रत्यक्षपणे हाडामासाचा देह आहे. कार्य करण्यासाठी आपला देह तत्पर राहणं गरजेचं आहे. म्हणून समर्थ म्हणाले परिस्थिती जरी आली तरी संकटांना सामोरं जाणं आपल्या देहाचं कर्तव्य आहे. होणार ते होई नका, जाणार ते जाई नका, तुटली मनातील आशंका जन्म मृत्यूची. जय जय रघुवीर समर्थ.